गेल्या आठवड्यामध्ये मी आमच्या मळ्यातल्या झाडाचा जो आंबा आहे पाड आलेला, तो आंबा पिकायला घातलेला, त्याचा व्हिडिओ एक शेअर केला होता. आज सात दिवसांनी ते आंबे आम्ही काढलेले आहेत पिकायला घातलेले आणि त्यातले जे पिकलेले आंबे आहेत ते छान स्वच्छ धुवून इथं खायला सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहेत. माझी परी, हर्षा आणि त्यांचे पप्पा सगळे आंबे खायला बसलेले आहेत. आणि हे बघा, परीचे पप्पा म्हणतायत की आंबा इतका गोड आहे की आ हा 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 असा आंबा मी खाल्ला नाही. खरं म्हणजे आपल्या स्वतःच्या शेतात लावलेल्या झाडाचे आंबे खाणे त्याची काही बातच निराळी, तो आनंदच वेगळा. इथं परी म्हणते फक्त पप्पांनाच मोठा आंबा का, मला सुद्धा मोठा आंबा पाहिजे. म्हणून तिनं हातातला आंबा फेकला आणि पप्पांना म्हणाली मला तुमच्यासारखा आंबा शोधून द्या. आणि इथं माझी छोटी हर्षा ती सगळ्यांच्यासारखा आंबा दातानं तोडून खाण्याचा प्रयत्न करते, पण तिला अजून दोनच दात आलेले आहेत, त्यामुळे तिला तो आंबा तुटत नाहीये. ती सगळ्यांच्या हातात बघते. इथं तुम्ही बघू शकताय की आपण पाडाला जो आंबा पिकत घातलेला होता तो छान पिकलेला आहे. खरं म्हणजे याचा रंग पिवळा होऊ शकतो, पण मोठे जे आंबे आहेत त्याचाच रंग हळूहळू पिवळा होतो आणि बाकीचे जे आंबे आहेत ते मऊ झाले की अतिशय गोड लागतात. हा आंबा सुरुवातीला इतका आंबट असतो की असं वाटणार नाही की पिकल्यानंतर हा आंबा इतका गोड लागेल. पण बघा, माझ्या दोन्ही मुली आंबा किती आवडीनं खात आहेत. परी तर म्हणते माझा व्हिडिओ काढू नको, मी माकडासारखी खाताना दिसेल. आणि म्हणून म्हणून मी तिचा व्हिडिओ काढला नाही फारसा. पण माझी जी छोटी मुलगी आहे हर्षा, ती मात्र आंबा आवडीनं खात आहे. का तर आज तिचा आहे वाढदिवस आणि तिच्या वाढदिवसानिमित्त चाललेली आंबा पार्टी.